आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली. त्यासाठी ते पंढरपूरला आले असता शासकीय विश्रामगृह इथं त्यांनी वारकरी दिंडीमध्ये सहभाग घेतला. नाचो कीर्तनाचे रंगी या संत वचनांप्रमाणे त्यांनी पत्नी आणि मुलीसह पावली खेळत हरिनामाचा जयघोष केला. त्याचबरोबर आमदार समाधान आवताडे, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले, वारकरी शिक्षण संस्थेचे जोगदंड महाराज, आमदार अभिजित पाटील, ग्रामविकास तथा पालकमंत्री जयकुमार गोरे आणि पत्नी सौभाग्यवती अमृता यांच्यासोबत फुगडी धरली. यावेळी टाळ, मृदंग आणि हरिनामाच्या जयघोषानं चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.